नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या वाल्मिक कराड वाल्मिक कराड हे नाव गाजतंय वाजतंय. म्हणजे सध्या कोणत्या राजकीय नेत्याची चर्चा नाही, तर चर्चा एकच आहे, वाल्मिक कराड. कोण आहे वाल्मिक कराड आणि का त्याच्याबद्दल एवढं बोललं जातं आणि त्याला शोधत शोधले पोलीस शोधतायत, लोक चर्चा करतायत. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची बावीस दिवसांपूर्वी क्रूर हत्या झाली. म्हणजे इतकी क्रूर हत्या झाली की त्याचे डोळ्याची बुबुळं आहेत, ती डोळ्याची बुबुळं मारेकऱ्यांनी सिगारेटच्या लायटरने जाळून टाकली, बुबुळं सुद्धा सोडली नाही. इतक्या क्रूरपणे त्या सरपंचाला म्हणजे देशमुखांना संपवण्यात आलं. त्यावरून गावात आणि त्या जिल्ह्यात असंतोष उठला, लोक रस्त्यावर आले. विधानसभेत या प्रश्न आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत, त्यांनी सांगितलं की मारेकऱ्यांना सोडणार नाही, दोषी माणसाला सोडणार नाही. त्याला आज बावीस दिवस झाले. म्हणजे हत्ये प्रकरणात तीन आरोपी अजून मिळायचे आहेत, काही मिळाले आहेत, तीन चार मिळायचे आहेत. त्यात या मारेकऱ्यांचा मास्टर माइंड म्हणून वाल्मिक कराड यांचं नाव पुढे आलं. वाल्मिक कराड हा एक खंडणी प्रकरणातील एक आरोपी आहे. हा वाल्मिक कराड पोलिसांच्या हाती लागत नव्हता, आज तो लागला. त्याच्यावरून पोलिसांचं अभिनंदन करण्याऐवजी राजकीय पुढारी आणि त्या भागातले नेते पोलिसांच्या ऍक्शनवरच संशय निर्माण करतायत की वाल्मिक कराडला पकडायला बावीस दिवस का लागले आणि पकडलं नाही तुम्ही, तो स्वतःहून शरण आला. म्हणजे वाल्मिक कराड म्हणजे आरोपी स्वतःहून शरण आला. आपल्या पोलिसांची तुलना एकेकाळी स्कॉटलंड यार्डच्या पोलिसांशी केली जायची, इतका दरारा होता आपल्या पोलिसांचा.
कसाबला स्वतःच्या पोटात गोळ्या घेतल्या पण कसाबला सोडलं नाही. तो पोलीस मुंबईचा तुकाराम ओंबळे होता. म्हणजे आपल्या पोलिसांची ही कीर्ती आहे, त्याग आहे, बलिदान आहे. या पोलिसांबद्दल असं का बोललं जात आहे? वाल्मिक कराड यांचा रेकॉर्ड काय आहे ते गेल्या पंधरा वीस वर्षात आठ दहा गुन्हे त्यांच्यावरही दाखल आहेत. तो का पकडला जात नाही? जेव्हा की सारा जिल्हा, सारे नेते त्याचं नाव घेत आहेत. त्यांचा त्या भागातले मंत्री धनंजय मुंडे यांच्याशी संबंध आहे असं सांगितलं जात आहे, पण पुढं काही होत नाही. त्याचा ठाव ठिकाणा सीआयडी पोलीस घेऊ शकत नाहीत. म्हणजे हे प्रकरण सध्या देवेंद्र फडणवीसांनी सीआयडी पोलिसांकडे दिलं आहे. सीआयडी पोलीस बावीस दिवसात त्याचा पत्ता शोधू शकले नाहीत, ठाव ठिकाण शोधू शकले नाहीत. तो मध्यंतरी उज्जैनमध्ये होता असं सांगण्यात येतं. आज त्याला पकडलं तेव्हा तो पुण्यात होता, पण पुण्यात सीआयडी पोलीस त्याला पकडू शकले नाहीत. तो स्वतःहून स्कॉर्पिओ कारमधून आला. म्हणजे आपल्या गुन्हेगारांची आपल्या राज्यामध्ये काय हिंमत होत आहे. संभाजीराजे तर म्हणाले की बाबा काल धनंजय मुंडे मुख्यमंत्र्याकडे गेले होते, त्या त्यात ती चर्चा झाली. त्यानंतर आज आपल्याला वाल्मिक कराड शरण येताना दिसतोय. मग तो आधी का नाही आला शरण? त्याने ते शरण येण्यापूर्वी एक व्हिडिओ जारी केला आहे, त्यात ते म्हटलं आहे की आमचा माझा हत्येशी संबंध नाही. त्याने एवढी हिंमत दाखवली आहे की तो म्हणतो की बा माझ्यावर जो खंडणीचा गुन्हा आहे त्याची त्याची नोंद जी आहे ती केज तालुक्यात आहे, केज गाव आहे, तिथे गुन्हा दाखल आहे. तिथे मी जामीन अटकपूर्व जामीन मागू शकलो असतो, मिळाला असता मला, पण मी इथे शरण येतोय. म्हणजे पोलीस लोकांची हिंमत किती वाढली आहे. ते म्हणतायत मी तुमच्यावर उपकार करतोय, मी पुण्यामध्ये तुम्हाला शरण येतोय. मग पोलीस यंत्रणेचं काय करायचं? म्हणजे तुम्ही बावीस दिवसात लोकांचा ज्याच्या विरोधात आक्रोश आहे त्याला पकडू शकत नाही.
या हत्येच्या प्रकरणात कोण मास्टरमाइंड आहे? मास्टर मास्टरमाइंड म्हणून लोक ओरडत आहेत, तो मास्टरमाइंड तुम्ही शोधू शकत नाही. आता सीआयडी पोलिसांनी त्या वाल्मिक कराडला ताब्यात घेतला आहे, अटक केली आहे त्याला, त्याची तपास चौकशी करतील पोलीस, सीआयडी पोलीस. त्यात जे व्हायचं ते होईल. पण त्यातून प्रश्न निर्माण होत आहेत की वाल्मिक कराड जिल्ह्या जिल्ह्यात असे एका वाल्मिक कराडला पकडायला आपल्याला बावीस दिवस लागतात, आणि हा वाल्मिक कराड कोण होता आणि आज काय झाला? वाल्मिक कराड अतिशय गरिबीतला, सुरुवातीला तो गोपीनाथ मुंडेंकडे घरगडी होता, घरगडीचं काम करायचा, काय दूध पाणी भाज्या वगैरे आणून द्यायचा. पुढे त्यांनी यांना धनंजय मुंडेंना पकडलं, धनंजय मुंडेंची दोस्ती वाढवली. पुढे तो तिथल्या परळीमध्ये औष्णिक प्लांट आहे, थर्मल प्लांट, तिथली ठेके मिळवायला लागला. त्यातून त्याने स्वतःचे ग्रुप बनवला. दहशत आणि पैसा या जोरावर माणूस जिल्ह्या जिल्ह्यात गुंड प्रवृत्तीचे लोक स्वतःचे कसे साम्राज्य निर्माण करतायत याचं उत्तम उदाहरण म्हणजे वाल्मिक कराडकडे पाहता येईल का? वाल्मिक कराड एकच आहे असं नाही, प्रत्येक जिल्ह्यात वाल्मिक वाल्मिक कराड आहेत. आणि पोलिसांच्या नाकावर टिचून, नाकावर टिचून नाही, पोलिसांना सोबत घेऊन हे वाल्मिक कराड जिल्ह्या जिल्ह्यातले आपले साम्राज्य बनवत आहेत. आता आपल्या राजकीय नेत्यांना तेवढा तेवढं काही घेणं देणं नाही, त्यांना फक्त निवडून यायचं असते, त्यासाठी त्यांना माणसं पाहिजे असतात वाल्मिक कराड सारखी. हा वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचं गेली पंधरा वर्षे पॉलिटिकल मॅनेजमेंट सांभाळायचा असं बोललं जाते. तिकडचे लोक सांगतात की हे साहेब साहेबांचं पॉलिटिकल मॅनेजमेंट हे पंधरा वर्ष हेच हे वाल्मिकच सांभाळायचे. म्हणजे जिल्ह्यामध्ये कलेक्टर आणि कमिशनर म्हणजे पोलीस सुप्रिटेंडेंट कोण राहील हे हा माणूस ठरवायचा कराड असं बोललं. मी इथपर्यंत लोक बोलतात आणि हे सरकारच्या कानावर येत नाही. सरकारची एवढी मोठी मशिनरी आहे, सीआयडी आहे, अँटी करप्शन ब्युरो आहे, दुनियाभराच्या एजन्सीज आहेत सरकारच्या, पगारी आहेत त्यांना, पूर्ण वेतन बोर्ड आहे, पेन्शन आहे, दुनियाभराचे भत्ते आहेत. हे हत्ती काय कामाचे आहे?
गावच्या पटवाऱ्यापासून तर ते कलेक्टरपर्यंत यांना सरकारचे कान नाक घसा म्हटलं जाते. आपल्या भागात काय सुरू आहे, काय चांगलं आणि काय वाईट सुरू आहे हे सरकारकडे कळवण्याची जबाबदारी या लोकांची आहे. पटवाऱ्यापासून तर ते सरपंचापासून तर कलेक्टरपर्यंत. मग ही माणसं करतात काय आपल्या पण भागात? हे काही करत नाहीत. त्यामुळे असे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराड तयार होत आहेत. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री सुद्धा आहेत. गेली अडीच वर्षे तेच गृहमंत्री होते. त्या काळात हे सर्व चाललं, हे त्यांच्यापर्यंत का गेलं नाही? त्यासाठी एवढा लोकांना लाखा लाखाचा मोर्चा का काढावा लागला? फडणवीस एक कर्तव्य कठोर नेते आहेत. या प्रकरणात त्यांनी म्हटलंय मी कोणाला सोडणार नाही, ते सोडणार नाहीत, हे खरं आहे. परंतु या गुंडांच्या अशा मुसक्या बांधण्यासाठी एक फडणवीस पुरेसा नाही. हे प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात फडणवीस तयार झाले पाहिजेत, तरच असल्या कराडांची बंदोबस्त होऊ शकेल. आता कराडांचा बंदोबस्त कसा होणार? त्यांना मोका लावणार का? कारण वाल्मिक कराडांनी स्पष्ट भूमिका घेतली की माझा काही संबंध नाही, तुम्ही चौकशी करा करसाल करा, माझा काही संबंध नाही. मी लागल्या तिकडे बेल घेणार होतो, पण तुम्ही इकडे आले म्हणून मी इकडे आता तुम्हाला चौकशीला सहकार्य करतो. तिकडे धनंजय मुंडे यांनी सुद्धा हात वर केले आहेत, माझा काही संबंध नाही, माझ्या जवळचा आहे वाल्मिक कराड, पण बाकी काही नाही. धनंजय मुंडेंचे गॉडफादर म्हणजे अजित दादा पवार हे तर not reachable झाले. अडचणीत असला की अजित दादा not reachable होतात. आता जर वाल्मिक कराड वाल्मिक कराड अडचणीत आला असेल, पोलीस देवेंद्र फडणवीस यांचे पोलीस त्याला आपल्या पोलिसी खाक्याने त्याच्याकडून काय ते बदलवून घेत असतील, तर उद्या धनंजय मुंडे हे सुद्धा अडचणीत येऊ शकतात. कारण एकटा एकटा वाल्मिक कराड हे काम करू शकत नाही, एवढी संपत्ती. याला खाण्यापिण्याचे वांदे होते. जो व्ही सी आर भाड्याने आणून सिनेमा दाखवायचा जत्रेमध्ये आणि त्या पैशातून घर चालवायचा, त्याच्याकडे आज एवढी संपत्ती आणि एवढी दहशत आणि एवढं सर्व स्कॉर्पिओ मधून तो माणूस येतो आणि आपल्या सीआयडी पोलिसांना काही खबर सुद्धा लागत नाही. तर पोलीस देवेंद्रकडे यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा आहे. पोलीस यंत्रणेत आमूलाग्र बदल करावा लागेल. पोलिसांचे काम करण्याची पद्धती, पोलिसांचे गुन्हेगाराशी संबंध, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना वेषांतर करायची सवय आहे. यांनी देवेंद्र फडणवीस यांनी वेषांतर करावं, वेषांतर करावे. आणि रात्री पोलीस स्टेशन कशी चालतात, पोलीस कसे वागतात, पोलीस ड्युटी नंतर कुठं जातात, ड्युटीमध्ये कसे कुठे कोणाशी कसं बोलतात, याचा आखो धाका देखा हाल म्हणजे हे फडणवीसांनी पाहिलं पाहिजे, तरच पोलीस खाते सुधारेल. पोलिसांकडून लोकांना लोकांना न्याय मिळण्याची आता फारशी अपेक्षा नाही. त्यापेक्षा पोलीस दूर राहिले ते बरं असं लोकांना वाटायला लागते. हे असं का होतंय? एकेकाळी पोलीस मामा म्हणजे लहान मुलांचा मामा होता, आज तो मामा असा परका का वाटू लागलाय? आणि त्याला गुन्हेगाराला पकडायला बावीस बावीस दिवस का लागू लागतायत? एवढी अत्याधुनिक यंत्रणा हाताशी असताना, इंटरनेट, फलान ठिकाणा, मोबाईल, काय तरी तुम्हाला कराड गोविंद मुकुल वाल्मिक कराड तुमच्या हातात लागू नये. आता लागलाय तर काय करणार तुम्ही वाल्मिक कराड? त्यांना मोका लावणार का मोका? त्यानंतर पुढे काय? फार अवघड काम आहे. गुन्हेगाराला गुन्हेगार ठरवणं हे आजच्या व्यवस्थेमध्ये अतिशय किचकट झालं आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे महाराष्ट्राची जनता आशे आशेने पाहत आहे, विश्वासाने पाहत आहे की देवेंद्र फडणवीस आम्हाला न्याय मिळवून देईल. पण या निमित्ताने देवेंद्र फडणवीस यांनी आता जिल्ह्या जिल्ह्यातले वाल्मिक कराड शोधून काढले पाहिजे, तरच ही पोलीस यंत्रणा आणि सर्व राजकीय सामाजिक जीवन हे स्वच्छतेची मोहीम या निमित्ताने हाती घेतल्याचं पुण्य फडणवीसांना मिळेल. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.